हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी ब्युटी प्रोडक्ट्स खूप छान असे घेऊन आले आहे. मला खूप जणांचे प्रश्न आहेत की ताई, डेली यूजसाठी आम्ही काय वापरू? परी, शॅम्पूचा कॉम्बो पॅक आणतीत ना? हे बघ, इथं वरती आहे बघ इथं.
कोणता? हा.
हे बघ, हे दोन हिरव्या बॉटल समोर समोर मशीनवर, टेबलवर, खाली सर शेजारी. तर तुम्हाला अनेकांना पाहिजे आहेत की ताई कुठला शॅम्पू वापरू, ताई रोज कुठली क्रीम वापरू, ताई पिगमेंटेशन कशानं जाईल, ताई चेहऱ्यासाठी क्रीम सांग, सनस्क्रीन सांग किंवा सीरम सांग. तर ते सगळंच तुमच्यासाठी मी आज अवेलेबल करून आलेले आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला डेली यूजसाठी अतिशय सुंदर पॅकेजिंग असलेली ग्लुटॅथिओनची सुपर कॉस्फोची एक सुंदर क्रीम, मेड इन इंडिया आहे आणि ऑल टाईप स्किन आहे. म्हणजे ड्राय स्किन असू दे, पिंपल स्किन असू दे, सेन्सिटिव्ह स्किन असू दे किंवा ऑइली स्किन असू दे, ऑल स्किन टाईपसाठी आहे. Advance day and night forever young formula, म्हणजे तुम्हाला नेहमी तरुण दाखवणारी स्किन व्हाईटनिंग क्रीम ही आहे विथ पॉवर ऑफ ग्लुटाडिन आणि brightening, whitening, vitamin A, vitamin C, vitamin E अशा प्रकारे बनलेली ही क्रीम आहे फॉर ऑल स्किन. थोडं डिस्टर्ब झाल्याबद्दल. तर तिन्ही पण दे, तिसरी पण बाटली तिथं असेल बघ.
सीरमची का?
हां, तर ही जी क्रीम आहे ही तुम्ही डेली यूज करू शकता. क्वांटिटी म्हणाल तर अगदी थोडी लागते.
लोशन आहे.
हे बघा, ही जी क्वांटिटी आहे अगदी थोडी तुम्हाला वापरावी लागेल. आता मला बऱ्याच जणांची मागणी आहे की ताई इथंच किमती सांगा, तर मी आज या प्रोडक्टच्या इथंच किमती सांगणार आहे. गोक्लुटाची ही क्रीम आहे आणि नॅचरल आहे, मेड इन इंडिया आहे. कुठलंही ह्याच्यामध्ये हे नाही आहे, केमिकल नाही आहे, संपूर्ण आयुर्वेदिक आहे. अशा प्रकारे याचं पॅकेजिंग आहे, बघू शकता. 550 रुपयाला ही क्रीम आहे. मला माहिती आहे फेअर अँड लवली सारख्या वगैरे क्रीमा स्वस्त मिळतात, पण त्याचा आपल्या चेहऱ्यावर दुष्परिणाम होतो आणि त्यामुळेच वांगासारखे प्रॉब्लेम आपल्याला येतात. जितक्या कमी किमतीचा माल आपण स्वस्त आणि चांगला म्हणून घेतो तेवढा तो घातक असतो. तुम्ही फक्त ही क्रीम एकदा मी म्हणते म्हणून वापरून बघा. ह्याची किंमत आहे 550. आता ह्याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे हे वाचण्यासाठी मला चष्मा आता यूज करावा लागेल, पण तुम्हाला मेन मेन इन्ग्रेडियंट मी सांगितले. Vitamin A, vitamin C, vitamin E, brightening, whitening आणि व्हिटॅमिन युक्त अशी ही क्रीम 550 रुपयाला सुपर कॉस्फे. घरातले सगळे, म्हणजे लहान मुलं नाही, मात्र मोठे सगळे 18 वर्षाच्या पुढच्या सगळ्यांसाठी, पुरुष महिला ही क्रीम वापरू शकतात. एकदम 2 पॅक मागवले तरी चालेल, म्हणजे घरात तुम्हाला परत 2-3 महिने बघायला नको. एकदाच पैसे घालवा, मात्र उत्तम अशी क्रीम तुम्हाला ही मिळून जाईल.
आता दुसरं प्रोडक्ट, ताई आमच्या चेहऱ्यावर खूप वांग आहे किंवा तीळ आहेत. आता माझ्या इथं फक्त बघा, सध्या स्ट्रेसमुळं थोडं काळं झालं आहे. मी ही क्रीम वापरायला सुरुवात केली आहे. पिगमिटेशन क्रीम अत्यंत सुंदर आहे, नॅचरल आहे, रियांशची आहे, म्हणजे कुठलंच कुठलंच केमिकल नाही, जडीबुटीपासून बनलेलं आयुर्वेदिक वांगाचं क्रीम आहे. जितके तुम्ही ह्याच्या क्रीमकडे जाल की नाही की जाऊ दे 150 रुपयात मिळतील, 200 रुपयात मिळतील, तर तसं नसतं. तुम्ही क्रीमच्या मधले तुम्ही हे साहित्य वाचा, ह्याला इतकं महत्त्व आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्याला खूप महत्त्व आहे. आता बघा ह्याच्यामध्ये ओनियन बल्ब, मुलेथी म्हणतो आपण त्याचे root, घृत कुमार लिव्स, नीम बार्क, नीर ब्राह्मी पंचांग, त्याचप्रमाणे calendula flower, green tea leaves, Amica rhizome, methi seeds, तुलसीचे पत्ते, हरिद्रा त्रिझोम, त्याचप्रमाणे मंजिष्ठा रूट, सुधा गंधक, कोकोनट ऑइल, क्रीम बेस असं ह्याच्यामध्ये 10-10 mg घातलेलं आहे. मी मुद्दाम तुम्हाला ह्याच्यात काय घातलं आहे का सांगितलं, तर या सगळ्यामुळं तुमचं वांग जाणार आहे. खात्रीशीर क्रीम आहे, मात्र असं नाही करायचं की आज लावली उद्या म्हणाल वांग नाही गेलं. किमान 4 महिने रेग्युलर वापरा आणि त्यानंतर वांग येऊ नये म्हणून वापरा. असे आपले कॉस्मेटिक उगाचच आपण कॉम्पॅक्ट पावडर आणतो, कन्सिलर आणतो, त्यापेक्षा हे प्रोडक्ट वापरा. याने तुमच्या चेहऱ्याच्या सगळ्या सगळ्या तक्रारी जातील. पिगमेंटेशन नसणारे सुद्धा वापरू शकतात, येऊ नये म्हणून. तर हे झालं दुसरं आपलं लॉन्च केलेलं क्रीम, खूप सुंदर आहे. त्यानंतर अगदी साधा सुद्धा, कुठलेही फ्लेवर नाही आहेत की कुठले फ्लेवर घातलेत म्हणजे फेसवॉश चांगला असतो असं नाही, तर फक्त आणि फक्त व्हिटॅमिन सी आणि ॲलोवेरा युक्त हा फेसवॉश आहे. आता याची किंमत सांगायची राहिली, याची किंमत आहे 300 रुपये. वांगाच्या क्रीमची किंमत आहे 300 रुपये. अतिशय स्वस्त आणि मोठा डबा आहे. फेसवॉश सुद्धा भरपूर मोठा आहे, 100 ml चा आहे. याची किंमत सुद्धा 300 रुपये आहे. मोठा पॅक आहे, 2 महिने आरामशीर जाईल, म्हणजे महिन्याचा खर्च होईल 150 रुपये. व्हिटॅमिन सी अँड आयुर्वेदिक सौंदर्य रिमूव्स, म्हणजे तुमचे जे काही डाग असतील, पिंपलचे खड्डे असतील ते सगळे घालवेल. ह्याच्यावर सुद्धा किती आयुर्वेदिक इन्ग्रेडियंट आहेत तुम्ही बघू शकता, तुमच्या घरी आल्यावर तुम्ही वाचू शकता. आणि आयुर्वेदा, रियांश आयुर्वेदा, आयुर्वेदावर जितका विश्वास ठेवाल तितके तुमचे स्किन चांगली राहील आणि सगळ्यासाठी तुम्हाला हे चांगलं आहे. त्यानंतर आपला शॅम्पूचा कॉम्बो पॅक खूप जणांनी मागवला आहे आणि तुम्हीही मागवा. हा सुद्धा ग्लॅमरसचा aloe vera moisturising lotion, ग्लॅमरसचा शॅम्पू आणि सिरम असे तीनचे पॅक आहेत. हा तिन्हीचा पॅक तुम्हाला घ्यावा लागेल. हा 3 महिने किमान जाईल. या तिन्हीची मिळून म्हणजे शॅम्पूची, सिरम आणि लोशन. आदल्या दिवशी रात्री सिरम लावायचं झोपताना, दुसऱ्या दिवशी शॅम्पू करायचा आणि शॅम्पू केल्यावर लोशन लावायचं. अशा प्रकारे हे तिन्ही लावायचं. तुमचे 8च दिवसात कंगव्यातले येणारे केस नाही निम्म्यानं कमी झाले तर मला सांगा. इतकी खात्री या प्रोडक्टबद्दल मी तुम्हाला देऊ शकते. स्वतः महिनाभर यूज केल्यानंतर तुमच्यापर्यंत हे मी आणलेलं आहे, कारण स्ट्रेसमुळे सगळ्यात जास्त केस गळतात आणि आहार पोटात नीट नसल्यामुळे या दोन्ही गोष्टी माझ्यासोबत सध्या घडत होत्या आणि त्यामुळं मी हे मागवलेलं आहे आणि तुमच्यापर्यंत पोचवत आहे. आता माझ्या स्वतःच्या आवडीचं झालेलं आहे हे फेस सिरम, जे तुम्हाला आत्ता मी मागवा म्हणतेय. कॉस्टकडे जाऊ नका. स्किन इन्क्लुमेटिंग फेस सिरम आहे हे. अत्यंत टी ट्री ऑइल पासून बनलेलं आहे. With goodness of biotin and tea tree oil. आता टी ट्री ऑइल सगळ्यांना माहीत असेल की चेहऱ्यासाठी किती चांगलं आहे. Skin ultimating face cream, illuminating face cream आहे हे. टी ट्रीचं 30 mlचं आहे. किंमत थोडी जास्त आहे, 572 रुपये, पण 5-6 महिने आरामात जाईल. इथं एक थेंब, इथं एक थेंब, नाकावर इथं इथं, चेहरा इतका फेअर होईल आणि चेहऱ्यावरचे सगळे डाग धब्बे निघून जातील. दिवसा एकदा, झोपताना एकदा लावा, पुन्हा लावायची गरज नाही किंवा नुसतं रात्री लावलं तरीही चालेल. असे अनेक फोन येत असतात बघा. आता मी व्हिडिओ करतेय आणि अनेक फोन येतात, असे फोन करू नका. तर हे चेहऱ्यासाठी सिरम तुम्ही मागवा. हे सगळे प्रोडक्ट एकदाच मागवा, एकदाच गुंतवणूक करा. 3-4 महिन्यानंच पुन्हा तुम्हाला मागवावं लागेल. आता शेवटची आहे सनस्क्रीन, जी प्रत्येकाच्या आयुष्यात अत्यंत महत्त्वाची असते. तुम्ही घरात असाल, तुम्ही उन्हात असाल, तुम्ही ऑफिसमध्ये असाल, लॅपटॉपची किरणं, उन्हाची किरणं आणि घरात स्वयंपाकाची किंवा घरात येणारी सुद्धा उन्हाची किरणं ही घातक असतात आणि त्यामुळे वांग वाढते. तुमचे वांग वाढू नये किंवा तुम्हाला वांग येऊ नये यासाठी SPF 30ची ही सनस्क्रीन तुम्ही मागवून बघा. अत्यंत सुंदर ग्लॅमरसचीच आहे. Light and brightening with moisturiser ही आहे. विथ मॉइश्चरायझर असल्यामुळे तुम्हाला वेगळं मॉइश्चरायझर घेण्याची गरज नाही. कोणत्याही फसवेगिरीपासून सावध राहा. चांगल्यात चांगला आयुर्वेदिक माल आपण ठेवलेला आहे. कुठलाही आयुर्वेद शिवाय आयुर्वेदाकडेच माझा जास्तीत जास्त हे असणार आहे की तुम्हाला आयुर्वेद जितकं बरं करतो तितकं कुणीही चांगलं करू शकत नाही. त्यामुळे आयुर्वेदिक या सगळे प्रोडक्ट तुम्ही मागवून बघा. खात्रीनं सांगते, तुमचे चेहऱ्याचे केसाचे प्रॉब्लेम नक्की जातील, कारण माझेही सध्याचे सगळे प्रॉब्लेम पूर्णपणे संपत आलेले आहेत. अगदी माझे तर केस विंचरायला लागले की कंगव्यातनं खाली, माझे केस लांब आहेत, तुम्हाला आवडतात, पण ते तेवढेच गळत होते. त्याच्यावर मी आत्ता ही सगळी ट्रीटमेंट घेतली तेव्हा ते थांबले आणि तुमचेही थांबतील, काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हॉट्सअपवर फक्त मेसेज करा, रिप्लाय आला नाही म्हणून गोंधळून जाऊ नका. पैसे पाठवलेत म्हणून फसवेगिरी झाली असं समजू नका. जर मी दिलेल्या नंबरवरच मेसेज करा. खाली कुणी जर कमेंटमध्ये त्याच्या खाली जर कुणी कुणाचा नंबर देत असेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका. फक्त 7757949441 हा एकच माझा नंबर आहे ज्याच्यावर तुम्ही पैसे पाठवू शकता आणि त्याच्यावर तुमची कोणतीही फसवणूक होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.